तर मंडळी आज आपण बघणार आहोत हॉटेलसारखी झणझणीत आणि तरीदार अशी परफेक्ट अशी होणारी शेवभाजी. अगदी हॉटेलसारखीच चव लागते बघा आणि हॉटेलवाल्यांचे सिक्रेटसुद्धा मी तुम्हाला इथं सांगणार आहे. आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथं मी गॅसवरती ठेवला आहे तवा. तव्यावरती टाकलं एक चमचा तेल आणि मध्यम आकाराचे चार कांदे इथं उभे पातळ चिरून घेतलेले आहे. तेलामध्ये कांदा आपण छान असा परतून घेऊया. बघा कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. याच्यामध्ये कांद्याचा रंग थोडासा बदलला म्हणजे दोन ते तीन मिनटं परतून घेतला की त्या कांद्यामध्येच आपण एक टोमॅटो, लाल टोमॅटो असा उभा पातळ चिरून घेतलेला आहे, तो पण ह्याच्यामध्ये परतून घेऊया. त्यानंतर इथं कांदा टोमॅटो परतून झालेला आहे. आता एका ताटामध्ये प्लेटीमध्ये काढून घेऊया आणि त्यामध्ये आपण अजून काही वस्तू ॲड करूया. त्यामध्ये बघू शकता भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर आहे, पाच सहा लसणांच्या पाकळ्या आहे, एक अद्रकचा तुकडा घेतलेला आहे छोटा. त्यानंतर ह्याच्यामध्ये सिक्रेट आहे म्हणजे एक ता तासापूर्वी मी इथं काजू आणि मगज बी भिजू घातले होते पाण्यामध्ये. आता ते पण आपण इथं हे वाटण्यासाठी मिक्सरमध्ये हे सर्व मसाला आपण बारीक करून घेऊया. तर इथं मिक्सरमध्ये पूर्ण मसाला मी इथं बारीक करून घेतलेला आहे. त्यानंतर गॅसवरती मी ठेवले आहे कढाई. आता यामध्ये आपण शेवभाजी बनवून घेऊया. त्यानंतर ह्या कढईमध्ये मी टाकलेलं आहे दोन ते तीन चमचे तेल. तेल छान असं तापलं की ह्याच्यामध्ये पाच ते सहा कढीपत्ते पाण्यावर टाकायचे आहे. त्यानंतर याच्यामध्ये आपण जो मिक्सरमध्ये मसाला बारीक करून घेतलेला होता ना, तो ह्या तेलामध्ये आपण अगदी पाच ते सहा मिनटं मंद आचेवरती तो मध्यम आचेवरती छान असा परतून घ्यायचा आहे. आणि महत्त्वाची टिप्स म्हणजे मसाला हा परतला गेला आहे की नाही हे कसं ओळखायचं, जेव्हा ह्या मसाल्याला छान असं थोडंसं तेल सुटायला लागतं तेव्हा समजून घ्यायचं की आपला हा मसाला व्यवस्थित असा परतला गेलेला आहे. आता याच्यामध्ये टाकूया आपण सुके मसाले. एक एक चमचा मी इथं लाल तिखट पावडर घेतलेला आहे, एक चमचा मी इथं शेवभाजी मसाला घेतलेला आहे आणि इथं त्यानंतर अगदी साधं लाल तिखट पावडर आहे ना तो एक चमचा मी इथं घेतलेला आहे. आता हे सर्व सुके मसाले आपण परत एकदा पुन्हा एकदा एक ते दोन मिनटं मध्यम आचेवरती परत एकदा ह्या मसाल्यामध्ये परतून घेऊया. आता ह्या मसाल्यांना थोडंसं तेल सुटलं की समजून घ्यायचा हा मसाला अगदी व्यवस्थित परफेक्ट परतला गेला आहे. आता याच्यामध्ये काय करायचं आहे की गरम पाणी करायचं आहे. गरम म्हणजे थोडंसं कोमट असेल तरीही चालेल आणि ते पाणी आपण इथं भाजीमध्ये वापरायचं आहे, म्हणजे या भाजीची टेस्ट पण छान येते, चव बिघडत नाही. तर इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये पण थोडंसं पाणी टाकून आपण जेवढी हवी तेवढी शेवभाजी बनवायची आणि एवढं पाणी इथं टाकू शकता.
त्यानंतर ह्याच्यामध्ये टाकूया आपण चवीनुसार मीठ आणि बघू शकता इथं आता याला उकळी काढून घेऊया. एक पाच ते दहा मिनटं मध्यम आचेवरती याला उकळी काढून घेतलेली आहे. आणि बघू शकता इथं मी एक प्लेट एक बारीक प्लेट इथं शेव घेतलेला आहे. शेवभाजीची शेव थोडीशी जाड आकारामध्ये असते, तुम्ही पाहिली असेल. आणि बघू शकता उकळी आल्यानंतर ह्याच्यामध्ये आपण ही शेवभाजी सोडायची आहे. उकळी येण्याच्या पूर्वी टाकायची नाही आहे. जेव्हा प-, ह्या रस्सा किंवा ह्या भाजीला थोडीशी उकळी येते ना तेव्हाच आपण ह्याच्यामध्ये शेवभाजी टाकायची आहे. आणि ही शेवभाजी फक्त दोनच मिनटं टाकल्यानंतर अगदी दीड ते दोन मिनटंच गॅस चालू ठेवायचा आहे. दोन मिनटं झाले की लगेचच गॅस बंद करायचा आहे. बघू शकता इथं आपल्या हॉटेलसारखी मस्त अशी शेवभाजी इथं तयार झालेली आहे. स-, सेम मी तुम्हाला म्हणजे हॉटेलमध्ये जे सिक्रेट असतं ना वाटण्याचं किंवा वाटण जे वापरतात ना, मी तेच तुम्हाला इथं सांगितलेलं आहे बघा. आणि अतिशय कमी वेळामध्ये आपली ही शेवभाजी आज इथं झणझणीत तरीदार तयार झालेली आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे उन्हाळ्यामध्ये ना भाजीला काय बनवावं ही पंचायत सर्वांनाच पडते, तर तुम्ही अशी ही शेवभाजी नक्कीच बनवू शकता. आणि मंडळी तुम्हाला आजची ही रेसिपी जर आवडली असेल ना तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि तुम्हाला अजून नवनवीन कोणत्या रेसिपीज पाहायला आवडतील ते पण मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी भेटूया अशाच एखाद्या नवीन रेसिपीमध्ये.